नमस्कार, मी Vidya Shinde स्वागत करीत आहे आपलं रंजनाज रेसिपीजमध्ये. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असे मस्त खुसखुशीत Namak Para. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नमक पाऱ्यासाठी मी इथं अर्धा कप रवा घेतलाय, बारीक बारीक रवा अर्धा कप, जिरे 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, नंतर ही कसुरी मेथी आहे, लाल तिखट आहे 2 चमचे, तूप घेतलंय आपण साजूक आणि चवीनुसार मीठ घालायचंय आपण. तूप हे साधारण छोटी वाटी म्हणजे 4 चमचे तूप आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. विशेष या नमकपाऱ्यामध्ये हे आहे की हे पौष्टिक आहेत, कारण याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरणार आहे, मैदा वापरणार नाही. हे साधारण 3 कप, हे मेजरमेंटचे कप आहेत, हे 3 कप गव्हाचं पीठ आहे. आपण हे सगळे जिन्नस यात एकत्र करून घेऊयात. रवा, नंतर जिरे, ओवा हा चोळून घालायचा जरा, कसुरी मेथी, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. साधारण हे 1 चमचा मीठ आहे. आणि हे जिन्नस, कोरडे जिन्नस आपण पहिले मिसळून घेऊया. हे सगळं एकत्र झाल्यानंतर आपण यात घालूयात तूप आणि हे छान असं या पिठाला तूप असं चोळून घ्यायचंय. हे बघा, असं हलक्या हाताने दाबलं तर मुटका होतोय, म्हणजे हे छान असं रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हे थोडं घट्टच मळायचंय, थोडं थोडं पाणी ऍड करायचंय, पातळ करायचं नाही, म्हणजे कणकेपेक्षा घट्ट असं, आणि खूप घट्ट पण नाही करायचंय. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होईल पीठ.
हे बघा, आपला डो तयार आहे. हा खूप घट्ट नाहीये आणि पातळ पण नाहीये. हे बघा, आता आपण हा एक 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवूया, कारण त्यात रवा घातलाय आपण, तो म्हणजे चांगला फुगून येईल. हे पीठ मळण्यासाठी मला साधारण 2.25 कप पाणी लागलंय. हा आपण असंच एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. यातला रवा पण थोडा छान भिजलाय. आता थोडंसं आपण परत एकदा ह्याला छान असं मळून घेऊयात. यातला आता आपण एक गोळा घेऊयात आणि लाटूयात. चपातीपेक्षा साधारण चपाती एवढं लाटलं तरी चालेल, जाड नाही ठेवायचं जास्त. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ लावून ही लाटू शकता. हे बघा, अशी साधारण आहे. याच्यापेक्षा जाड नाही पातळ नाही. आता आपण हे कापून घेऊयात. तुम्ही चाकूनही कट करू शकता. अशा लांब लांब स्ट्रिप्स कापून त्याच्या आपण मध्ये आडवे कट मारायचे. तेल मी तापायला ठेवलंय. खूप कडक तेल करायचं नाही, नाहीतर जळतील ते. आणि आता हे पहा, हे असे तयार होतात. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे चिटकत नाहीत, त्यामुळे ताटात काढून ठेवायचेत आणि साधारण ह्यातले निम्मे झाले की तळून घ्यायचेत आणि परत निम्मे लाटायचेत. तेल तापले आपलं बघा, खूप कडक नाही करायचे आपण. आणि असे झाऱ्यामध्ये घ्यायच्यात आणि हळूच सोडायच्यात, म्हणजे भाजणार पण नाही आणि सुट्ट्या करायच्या त्यांना. सुट्टे होतातच ते, आपण त्याला तुपाचं मोहन घातल्यामुळं ते छान सुट्टे होतात. हे बुडबुडे यायचे थांबतात नंतर. आत्ता हे छान तळतायत त्यामुळं बुडबुडे येतात त्याला. बुडबुडे कमी झाले आणि त्याला छान असा बिस्किट सारखा कलर आला की आपण ते काढायचे. हे पहा, आपले मस्त असे झालेले आहेत. मस्त असा बिस्किट कलर आला याला. आता आपण हे काढून घेऊयात. असेच आपण हे सगळे तळून घेऊयात, उरलेल्या कणकेचे पण. आता यात एक ट्विस्ट म्हणजे थोडासा आपण ह्यात चाट मसाला घालायचा आहे आणि हे छान मिक्स करायचंय. आवाज कसा येतोय? खळखळ खळखळ, एकदम खुसखुशीत झाले ते बघा. आवाज आला? खाण्यासाठी तयार आहेत नमक पारे. खाण्यासाठी तयार आहेत मस्त चटपटीत असे नमक पारे. खूप छान. नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.